हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा सर्व मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे मनापासून ताईंना खूप खूप स्वागत आहे. वार आहे हे हे रुटीन आहे स्वयंपाकाचं, गुरुवारचं आहे ताईंनो. तर गुरुवारी तुम्हाला सांगितलं होतं मी कालच्या व्हिडिओमध्ये की तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळं उशिरा स्वयंपाकाला नऊ वाजता स्वयंपाकाला लागले. पूजा वगैरे केली होती वेळेवर, फक्त स्वयंपाकाला वेळेवरती लागले होते. आणि गुरुवारचं मी रुटीनसुद्धा म्हणजे पूजेचं पण विसरले काढायचा व्हिडिओ, त्यासाठी क्षमा असावी. आणि हे शुक्रवारचं आहे बघा, तर शुक्रवारचं पूजा वगैरे करून घेतली, पूजा आरती झाली. आणि बघा घंटी बघू शकता, दिव्याचं फक्त धूर लागत होतं, म्हणजे दुवा दिव दिव्याचं हे लागत होतं, काय बोलतात ते, वाफ लागत होती. तर घंटी किती काळी झाली बघा. मला असं वाटतं ना, या तिळाचं जे तेल आहे ना दिव्याला लावते, त्या तेलानेच मला असं वाटतं काजळी जास्त पकडते. तर आता मी दुसरं तेल आणणार आहे, तेल नाही वापरणार, की आपलं जे जेवणाचं तेल असतं सनफ्लॉवर तेच वापरण. बघू आता विचारायला लागन कोणाला तरी, कारण ह्या तेलाने खूप ताईनं काजळी पकडत आहे. तुम्ही बघू शकताय, तुम्हाला दाखवलं त्या दिवशी पण. आणि मंदिर पण पूर्ण काळा होत आहे, व्हाईट मंदिर पूर्ण काळा होत आहे रोज दोन टाईम दिवा लावल्यावर. तर बघू आता तेलाची बॉटल संपली का मग दुसरं आणणार आहे. आणि ते बघू शकताय, तुम्हाला दाखवते. ते सोयाबीनचा भात केला होता दुपारी घाईतच, आणि शुक्रवार होता, त्यांचा उपवास होता. तर कोण आलं होतं, तर आत्तू आले होते, म्हणजेच त्यांची आत्तू म्हणजेच म्हणजे आत्ते सासू, तर आत्तू आले होत्या गावावरून, मामा आले होते. तर हे बघू शकताय, त्यांनी लोणचं आणलं होतं. मी गेल्या वेळेस बोललेलं थोडं आणलं लोणचं, मग त्यांनी आता येत्या वेळेस लोणचं आणलं. आणि थांबले नाही ते, रूमचं थोडंसं काम होतं त्यांचं. आमच्या इथं रूम तुटणार आहे, तुम्हाला सांगितलं अगोदर, पण त्यांचं पण काम होतं रूमच्या इथंच. मग ते सकाळी आले आणि दुपारी लगेच गेले. तर मी थांबवलं, म्हणलं काहीतरी करते पटकन. तर मग सोयाबीनचा भात केला, कारण माझी पण तब्येत ठीक नव्हती. दिदी आलेली, दिदीने सर्व काम केलं आणि मी जेवण करणारच होते, सोयाबीनचाच भात करणार होते फक्त. मग तांदूळ वगैरे वाढवले, मसाला वगैरेच, मग पटकन भात केला, कारण त्यांना टाईम नव्हता दुसरं काय करायला पण, ता थांबायला पण, त्यांना निघायचं होतं. तर तुम्हाला दाखवलं आतून काय काय आणलं, लोणचं आणलं, सांडगे आणले, पापड आणले आणि मसाला आणला. ते एवढं सगळं आणलं, तुम्हाला दाखवलं. आता आतू वगैरे गेले, दुपारीच गेले, म्हणजे जेवण वगैरे तीन वाजताच गेले ते. आणि मग इथं बघू शकता आता पूजा वगैरे झालेली आहे. हे संध्याकाळचं रुटीन आहे. तर इथं मी ना दिदीला काकडी कापून दिली होती आणि हे फ्लावर, बटाटा, गाजर, शिमला मिरची, फरसबी ही भाजी दिदीला, नारियला आणि मेथीची भाजी आमच्या तिघांना. तर हे बघू शकताय, कारण ते दोघं पण आर्य आणि ईशा दोघं पण खात नाही मेथीची भाजी. आणि इथे शेंगदाण्याचं बेसन, तर खीर करायची आहे, दूध गरम करायला ठेवलेलं आहे, सगळं काढलं. आणि हे बटाट्याच्या काचऱ्या करायच्या होत्या. तर ताईंनो मी तुम्हाला पुढं दाखवते. आमच्या इथं ना गल्लीमध्ये मंडळाचा जो गणपती आहे तर ते लास्ट वर्ष आहे हे, कारण आमच्या इथे तुटणार पण आहे आणि अगोदरच ते बोललेले गेल्या वर्षीच की लास्ट वर्ष आहे पुढच्या वर्षी. आणि आता आमच्या इथं तुटणार पण आहे सर्व घरं, त्याच्यामुळं पण लास्ट वर्ष आहे. आणि मग गणपती मग आज आगमन झालेलं आहे मंडळाचं, गणपतीचं बाजूलाच आहे. तर मुलं वगैरे सर्व गेले होते बा माझे पण दोघं पण, यश आणि आर्य. झाला असं आज मोठा खूप असा हादसा झाला, पण थोडक्यात टळलेला आहे. तर तुम्हाला सांगते, टळलेलं नाही ताई, टळला आहे, हात हादसा टळला आहे. कारण हे ना सांडगे आहे ते तळून घेत आहे. हादसा काय झाला होता सांगते. बारक्या बारक्या मुलांनी ना इथं गल्लीमधल्या नेटवर बघून त्यांनी बॉम्ब बनवला. कसा बनवला काय मला माहिती नाही, नंतर माहिती पडलं जे हादसा झाल्यावरती. आणि दुसऱ्या कोणासोबत नाही, आमच्यासोबतच झाला. म्हणजे यशला झालं असं की तो एक मुलगा घेऊन गेला इथून बॉम्ब फोडायला. गणपती गल्लीच्या बाहेर आल्यावरती बॉक्समध्ये होता, तर यशला माहिती नव्हतं, तर त्यांनी चालू केला आणि तो काय करतो तर माहीत नाही तो मुलगा. तर यश गेला, यश यशला माहीतच नव्हतं ह्यात बॉम्ब आहे किंवा चालू केला आहे. तर त्यांनी हा पकडला, फक्त पकडायला आणि त्याच्या हातामध्ये फुटायला असं झालं. जोरात फुटला, पण भाजला वगैरे नाही, पण सुजला खूप हात. तुम्हाला मी थोडंसं क्लिक दाखवन, मी बोलले नाही पुढं, पुढचा आवाज कट नाही केलेला, पण आर्यने मला येऊन सांगितलं दादाच्या हातामध्ये बॉम्ब फुटला. आणि दा दादानी पण मग येऊन दाखवलं की हे बघ मम्मी, तर थोडंसं तुम्हाला लास्टला क्लिक दिसले असेल, तुम्ही बघा, आवाज ऐका. मी पुढं कारण पुढं आवाज नाही दिलेला, पुढं मी आवाजच कट नाही केलेला, तर फक्त फास्टमध्ये केलेला आहे. आणि बारके बारके मुलं पण नाचता वेळेस दाखवलेत तुम्हाला गणपती येण्याच्या अगोदर. आणि सांडगे तळलेत बघा. तर त्याला दवाखान्यात वगैरे नेलं होतं, रात्रीच लगेच दवाखान्यात नेलं. दहा सव्वा दहा वाजता हे झालं, लगेच त्याचे पप्पा दवाखान्यात घेऊन गेले, इंजेक्शन वगैरे दिलं, गोळ्या वगैरे दिल्या, मग झोपला तो. आता दुपारी एडिटिंग करत आहेत, आता हात बरा आहे थोडा. तर भाजलं वगैरे नाही, कारण त्याच्यामध्ये ना इस्टीलचा ग्लास होता, इस्टीलच्या ग्लासामध्ये त्यांनी बॉम्ब बनवला होता आणि बॉक्समध्ये ठेवलेलं, त्याच्यामुळं ना भाजलं वगैरे नाही, पण खूप जोरात असं मला असं व्हायब्रेट झालं असेल ना, तर ते रात्री खूप त्याची तब्येत खराब होती. दवाखान्यात नेलं, बरं झालं डॉक्टर तरी होते, पण उशिरा झालं असं तर डॉक्टर पण नसते ना. आज तर गणपती येणार, तर आज नव्हतेच डॉ नसणारच डॉक्टर एवढा उशिरा पण. तर असं थोडक्यामध्ये काय बोलतो ना आपण, संकट टळलेलं आहे. तर एवढं काही झालं नाही, पण स्वामींचं नाव घेतलं, वैभवलक्ष्मी आईचं नाव घेतलं, म्हणले काय होऊ नको देऊ. खूप घाबरलो होतो आम्ही सगळे, कारण त्याचा हात अचानक सुजत सुजत चाललेला आणि तो दवाखान्यात पण यायला तयार नाही, कारण त्याचा हात पूर्ण दुखायला लागला होता, घाबरला तो पण. पण नेलं दवाखान्यामध्ये, कारण डॉक्टर पण एवढा उशिराच, दहा सव्वा दहाला डॉक्टर आर्यला पाठवलं. आर्य जाऊन आला, ज्या डॉक्टरांना बोलायला पाठवलं ते डॉक्टर नव्हते, मग दुसऱ्या एका डॉक्टरांकडे नेलं, इंजेक्शन दिलं, दवा गोळ्या दिल्या, तर झोपला तो. मग बारा साडे बारा वाजता झोपला आणि आता ठीक आहे ताईंनो हात. तर पुढं तुम्हाला दिसनच. आणि तर हे बघू शकताय, मेथीची भाजी केली होती, खूप पातळ अशी भाजी होती, त्याच्यामुळे साफ करायला पण खूप उशीर लागला. आणि मेनू पण तुम्ही बघितलाच असाल, मी तुम्हाला गडबडीमध्ये सांगण्याच्या याच्यामध्ये मेनू वगैरे पण सांगायचे विसरले. तर मेनू आहे शेंगदाण्याचं बेसन, भात, चपाती, मेथीची भाजी आणि मिक्स भाजी केली होती. फ्लावर, फक्त वाटाणे नव्हते, फ्लावर, बटाटा, फरसबी, गाजर आणि शिमला मिरची अशी मिक्स भाजी केली होती. बटाट्याच्या काचऱ्या केल्या होत्या आणि खीर केली होती शुक्रवार असल्यामुळं.
नैवेद्य वगैरे दाखवला होता. आणि हे बघू शकता चपात्या वगैरे करून घेते. नैवेद्य वगैरे खिरीचाच दाखवते मी. आणि खिरीचा नैवेद्य वगैरे दाखवला. आणि ताईनं काल आहे ना खूप खरंच आम्ही खूप घाबरलो होतो, कारण त्याचा हात आहे ना भाजला ना तर सुज सुजतच चालला होता आणि तो दवाखान्यात यायला तयार नाही, कारण त्याला पूर्णच म्हणजे हातपाय गाळटले, असे थरथर कापायला लागले. तर आता म्हणले काय करायचं, कुठले डॉक्टर येणार. आणि पाऊस पण खूप होता त्यावेळेस. ज्यावेळेस गणपती इथे आले ना, तुम्हाला दाखवले पुढं मी, गणपती यायच्या अगोदरच ना, दारामध्ये यायच्या अगोदरच पाऊस पण खूप आला होता. तर असो, तर आता म्हणजे आहे व्यवस्थित आहे यश. आणि बघू शकता इथं मी ना चपात्या करत आहे. पुढं तुम्हाला बारके बारके मुलं नाचता वेळेस दिसतील. आणि मग त्याच्या हाताला असं झालं ना, त्याच्यामुळं ताईनं मी व्हिडिओ पण नाही शूट केला. आणि पुढं यश पण आहे व्हिडिओमध्ये, फक्त मी आवाज नाही दिलेला पुढं, आर्य पण आहे, पण व्हिडिओ शूट नाही केला मी तिथून पुढं, कारण की यशच्या हाताला असं असं झालं, त्याच्यामुळं मन नाही लागलं. मग मी पुढं जाऊन पण आर्यला नंतर बोलणार होते पुढचा व्हिडिओ शूट कर, तो सुद्धा ॲड केला असता. पण कसं आपल्या माणसाला काय झालं किंवा मुलांना वगैरे तर आपल्याला मन लागत नाही, मग मी स्टॉप केला व्हिडिओ, कारण त्याचा तो घरात आला हात दुखायला लागला, मग व्हिडिओ स्टॉप केला. आणि इथं हां आणि इथं बघू शकताय चपात्या करत आहे. आणि बारके बारके मुलं खूप छान असे गणपती बाप्पाचं गाणं बोलत होते. तर ते गाणं बोलता वेळेस नाचता वेळेस गल्लीतलेच पोरं होते बारके बारके. आणि तुम्हाला बँजोचा आवाज येत असेल, मग दुसरे गणपती येत आहेत, घरगुती गणपती असतात ना, ते गणपती येत आहेत, त्याच्यामुळे बँजोचं येतो की नाही माहीत नाही आता, कारण मला येतं व्हिडिओमध्ये पण येत असेल. तर असं तुम्हाला सण गणपतीचं मी नंतर दर्शन दाखवणं, दर्शन घडवून देईनच नंतर, कारण की मी संध्याकाळी पाया पडायला जाणार आहे. सकाळी नव्हते पाया पडायला गेले आणि मग आता संध्याकाळी जाईन पाया पडायला वगैरे, काहीतरी प्रसाद पण देईन. दाखवूनच तुम्हाला खूप छान असे गणपती बाप्पा आहेत, उभी मूर्ती आहे खूप छान अशी, तुम्हाला दिसलेलीच आहे. पण प्लॅ कसा पाऊस होता ना, त्याच्यामुळे प्लॅस्टिक लावलं होतं गणपती बाप्पांना आणि खूप म्हणजे गडबड झाली, कारण की गणपती उभे होते. आणि हे बघू शकताय हे बटाट्याच्या काचऱ्या केल्या होत्या. तर बटाटे थोडे जास्तच होते, पण मी कढईतच टाकले तर पूर्णच ते गाळ झाले होते. म्हणजे असं पण छान झाले होते, तसे पण छान झाले होते. आणि खीरचा प्रसाद वगैरे काढला आणि दीदीला सांगितलं नैवेद्य ठेवायला, म्हणजे अगरबत्ती वगैरे दाखवून नैवेद्य ठेव. तरी बघू शकता बटाट्याच्या काचऱ्या मस्त अशा झाल्या होत्या. आणि खूप उशिरा जेवलो आम्ही ताईंनो, ते पण जेवत नव्हते, त्यांचा उपवास होता. तर त्यांना बोलले जेवून घ्या, जेवून घ्या, उपवास सोडून घ्या, कारण गणपती यायला टाईम आहे.
गणपती आणायला गेले, आला तिकडे ना.
तुला कोणी एवढं झार करायला सांगितलं?
मला नव्हतं माहिती.